आज होता मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार. सकाळची पहाट, चिमण्यांचा आवाज आणि दरवाजामध्ये मस्त असं पाणी मारलं आणि छान छान रांगोळी काढली की एकदम असं फ्रेश फील होते. मी पण तसंच काही करून घेतलं होतं. सकाळी सकाळी मस्त अशा रांगोळ्या वगैरे काढून घेतल्या होत्या. तसं तर मला थोडी मोठी रांगोळी काढायची होती, पण वेळ काही होता नाही, कारण विराजचा सकाळी सकाळी टिफिन असतो. त्यामुळे सगळ्यात अगोदर त्याला रेडी करून दिलं होतं, कारण तो स्कूलमध्ये गेला का माझं सगळ्यात जास्त टेन्शन चालत जाते, म्हणून पटकन त्याला रेडी करून द्यायचं, टिफिन वगैरे करून दिला मी. आणि मग पटकन असं trending गाणं लावलं, झटपट पटापट, आणि त्याच गाण्यावर मस्त असे आज छान म्हणजे कामं केले होते ते गाणं लावून. असं मस्त फिलिंग येते पटापट कामं करायसाठी. मग काय, सगळ्यात अगोदर ते हॉल क्लीन करून घेतला आणि राहिलं होतं किचन. तुम्ही अगोदरच्या रात्री कितीही क्लीन केला तरी सकाळी जसं व्हायचं आहे तसंच होऊन जाते. मग काय, माझं पण असं म्हणजे ओटा सगळा म्हणजे खा खराब झालेला होता, तो मी इथे क्लीन करायला घेतला होता. आता तू जितक्या वेळामध्ये तुम्हाला मी दाखवत आहे ना, त्यापेक्षा बराच वेळ मला लागलेला होता, कारण घरातली तुम्ही कितीही कामे करा, सकाळी जशाची तशीच होते. मग अगोदरच्या रात्री मी इथे भांडे घासून ठेवायचं ठरवलं होतं, पण ते पण काही झालं नाही. मग सकाळीच मस्त छान क्लिनिंग वगैरे करून घेतली होती आणि सगळ्यात अगोदर मस्त अशी स्वामीची पूजा वगैरे करून घेतली होती. तसं मी आज गुरुवार काही म्हणजे मार्गशीर्ष महिन्याचा महालक्ष्मीचा गुरुवार काही केला नव्हता, पण माझे स्वामीचे व्रत आहे, त्यामुळे मी त्याचा उपवास वगैरे केला. आणि इथे घेतलं होतं मी साबुदाणा बनवायसाठी. आता इतका मोठा साबुदाणा बघून तुम्हालाही असं वाटेल की हे एकटी खाणार की काय, पण माझ्या मागे तीन लोकं अजून होती, त्यांच्यासाठी पण मला बनवायचा होता, कारण त्यांचा मला ऑर्डर आला होता तर मम्मा तू साबुदाणा बनवशील तर आमच्यासाठी पण ठेव म्हणून. मग काय, पटकन इथे साबुदाणा बनवून घेतला होता. बऱ्याच वेळपासून माझी सरू झोपलेली होती, ती काही उठायचं नाव घेत नव्हती. पण जसा मी साबुदाणा बनवला तसाच पटकन उठून बसली आणि साबुदाणा खायला बसली ती. तिच्यासोबत मीही खाऊन घेतलं होतं. नंतर संध्याकाळी स्वयंपाकाची तयारी वगैरे करून घेतली होती. आज स्वामीचं म्हणजे व्रत केलं होतं, त्यामुळे मी इथे मस्त छान छान स्वामीला नैवेद्य वगैरे दाखवून घेतला होता. आणि असा आजचा म्हणजे दिवसाचा शेवट होता. चला मग.